हाय सगळ्यांना नमस्कार. तर बघा, मी काल म्हणलं होतं तुम्हाला आम्ही फायनली रूम सोडली आणि तसंच झालंय बघा. काल मी दुपारी व्हिडिओ टाकला, तुम्हाला सांगितलं कसं आहे कसं नाही कुठं आहे रूम. तर तीच रूम, पण ते नाही पण दुसरी आहे. तर ह्यांनी काल रूम बघितली आणि आधी ह्यांनी बघून आलं आणि आम्हाला पण नेलं होतं बघा काल सहा वाजता. तर सगळी रूम हे बघितली, म्हणलं तुम्हाला थोडंसं सांगा, तुमच्या संग बोलावं कसं वाटतंय कसं नाही. तर मला पण अशी छान वाटते बरं का ती रूम, पण थोडासा प्रॉब्लेम आहे बघा, कारण लेकरं छोटे तर म्हणजे ओमचं राधाचं काय नाही पण दुर्गा खोडपत्री चित्री बघा, तर लहान आहे त्याच्यामुळे तिला काय कळत नाही काय घेणार काय विस्कटणार. तर आम्ही काल सहा वाजता रूम बघायला गेलो, रूम बघितली. मी पण गेले होते, मला घेऊन गेलं होतं बघा ह्यांनी. आणि काय झालं, अशी कलर दिलेली छान आहे बघा. आणि त्या रूममध्ये गेल्यावर एकदम फ्रेश वाटतं या आणि एकदम भारी आहे. सेम अशीच आहे, मोठी पण आहे, पण घोटाळा असा आहे की किचन पण मोठा आहे बरं का, पण त्यात अशी जिथं इथं बघा ह्या घरामध्ये किचन वाट्याच्या खाली अशी कडापच म्हणतात ना, कट्टा बघा, कडापच बहुतेक म्हणतात, मला काय ध्यानात आहे नाही. तसं काही नाही आहे असं सामान आहे ठेवण्याजोगं. डायरेक्ट किचन वाटा आणि खाली मोकळी जागा आहे बघा. आणि भांड्याचं रॅक हे म्हणतात ना कडाप, हे असे ह्या घरामध्ये किचनमध्ये आहे, तसं काहीच नाही आहे. फक्त किचन वाटा आणि बाकीचं सगळं किचन पूर्णपणे मोकळं आहे. तर सामान ठेवायची पंचायत होती या. आणि एक हॉल आहे. तर अशी रूम आहे बघा. आणि बाथरूम हे आहेत, ते पण एकत्रच आहे सगळं बाथरूम. तर काय करावं ते कळा नाही. तर ह्यांना ती रूम आवडली, रूमचं पण काय नाही विषय, घ्यायची ही करायची ह्यांनी, तर असं फायनल केली. आणि बघ आता काय होतंय, ते रूम मालक आहे तर ते पण म्हणलं दुपारच्या पुढं सांगतो तुम्हाला काय करायचं त्या रूमचं हे, पण फायनल केली बघा ती रूम. आणि तुम्हाला म्हणलं होतं तांबे नगरमध्ये कुठं घेतलेली ती रूम, ह्यांना काय आवडले नाही तिथं पण अशाच हिथं जिथं हिथं बघा अशा दोन तीन रूम आहेत ना सेम तसंच तिथं पण त्या रूम आहेत. आणि पण त्या रूमा छोट्यात ह्यांनी म्हणत होतं, म्हणजे बुटक्यात असं उंचीला, त्याच्यामुळं नको म्हणत होतं. तर बघू आता काय होतंय काय नाही. तर तुम्हाला कसं वाटतं ते सांगा, आता काय करायचं नेमकं, कारण की तुम्हाला माहिती आहे घरात पसारा किती सोपा आहे, ते हॉलमध्ये बसू शकतं दोन कपाट आणि ते दिवाण, पण किचनमधलं मला जरा ॲडजस्ट करावं लागून बघा. तर डोकं चला नाही, एका बाजूने वाटतंय भारी पण आहे आणि एका बाजूने वाटतंय मन डगमगतंय बघा. आता काय करावं ते कळेना, कारण किचनमध्ये पण सामान भरपूर असतं, तुम्हाला पण माहितीच आहे. आणि बाकीचा पसारा इथं किती आहे तुम्ही तर बघितलंच आहे, त्याच्यामुळं काय करावं ते कळा नाही.
पण ह्यांनी तर फायनल केली. मी पण हा म्हणलं, कारण की माहिती आहे का तुम्हाला म्हणलं होतं ना लेकरांसाठी आम्ही खालचीच रूम हुडकतोय, म्हणजे वरती मजल्या नको म्हणून सांगितलं होतं ह्यांनी. तर सेम तशीच रूम भेटली, ही खालीच आहे अशी. आणि पुढं पण एकदम भारी आहे बघा, पटांगण लेकरांजोगं खेळायजोगं या आहे ना. राधू राधूने पण बघितले बघा ते रूम. तुला काय झालं रसाय, खेळत होते ना बाहेर
तू म्हणा पुन्हा मग तू मला इकडं आणत नाही दादाकडे खेळायला.
दादाकडे. आता आपल्या पप्पाला इथं राहू वाटाना, इथं पण एकदम रूमा बाहेर येतं.
अगं म्हणजे तिकडे गेलं ना तिकडून कधी कधी इकडे पण यायचं.
हम्म यायचं की जवळच आहे की इथं. तर पटांगण बघा लेकरांना खेळा एकदम भारी आहे. पुढं असं मोठं पार्किंग आहे आणि झाडं पण आहेत शेजारी दोन चार बघा शोची मोठी मोठी, आणि एक भारी कडने पण, त्याच्यामुळे ह्यांनी घेतली ती रूम बघा. तर तुम्हाला कसं वाटतंय नक्कीच सांगा बरं का, हो घ्यायची का नाही, होय का नाही असं कमेंटद्वारे सांगा, म्हणजे मला पण तेवढंच बरं वाटतं. आणि राहिला विषय भांडीही ठेवायचा, तर तुम्हाला माहिती आहे घरामध्ये छोटं रॅक आहे, त्याच्यानं त्याच्यावरती बघा छोटे छोटे भांडे बसतात. पण राहिला प्रश्न मोठ्या मोठ्या भांड्यांचा बघा, ते कुठं ठेवायचं ते कळत नाही. मग तसं पण दोन टेबल शिल्लक आहेत, ते पण सामान बसण्याजोगं आहेत बघा. जसं की आमच्या ताई पण बघा निम्मा अर्ध सामान किचनमध्ये टेबलवरती ठेवतात, तसंच माझ्या पण डोक्यात आलं जे वस्तू मोठ्या आहेत त्या टेबलवरती ठेवात आणि बाकीचं सामान त्या ब छोट्या रॅकवरती. तर असं आहे डोक्यात थोडंसं प्लॅनिंग बरं का. ह्यांनी म्हणलं होतं रॅक घेऊ, पण म्हणलं कशाला खर्चात पडता, आधीच लेकरांची शाळा भरली आहे आणि आजपासून राधूची शाळा चालू झाली. राधूच्या शाळेचं सगळं सामान ग घरनंच घ्यावं लागतं, शाळेमध्ये काय भेटत नाही. जसं की दुसऱ्या शाळेमध्ये लेकरांना सगळं साहित्य मिळतं, तसं राधूसाठी आम्हालाच घ्यावं लागतं. म्हणजे प्रत्येकच विद्यार्थ्यांना ती शाळा तशी आहे. आता मग राधूचं आता वह्या पुस्तकं पण घ्यावं लागेल, तिचं सगळं साहित्य. मग उद्या आपण सुट्टी, रविवारी पण सोमवारी सोमवारी पण काहीतरी आहे वाटतं आत्या म्हणल्या, मंगळवार मंगळवारपासून शाळा भरल. तर तिला पण शाळेत लावायची, ओमची पण शाळा आता त्याला पण शाळेत लावायचं बघा, त्याला टाकायचं आता चांगल्या शाळेमध्ये जाणार ना मग. तर ह्याचा पण खर्च, राधूचा खर्च, त्यातमध्ये आणखीन रूम बदलली, एवढा तेवढा खर्च होणार. सेटल व्हायचं म्हणलं की काही ना काय असतंच बघा. त्याच्यामुळे म्हणलं नको काहीतरी ॲडजस्ट करता येईल, नको म्हणलं रॅक घ्यायला. आणि परत आणखीन आणखीन काही दिवसांनी ह्यांना काय व्हायचं, आणखीन ती रूम साडायचं, असं काय व्हायला नको. आधीच घरात भरपूर सामान आहे, त्याच्यामुळे म्हणलं रॅक घ्यायला नको. मी आधी हा म्हणलं होतं, परत ध्यानात आलं घरात एक दोन टेबल शिल्लक आहे आणि तो टेबल सामान ठेवण्याजोगा आहे बघा. ते छोटा टेबल आहे तिकडं ते. अहो आणि आज व्हिडिओ बनवायला पण उशीर झाला, साडेबारा वाजून गेल्या बरं का. आणि ह्यांचा पण व्हिडिओ नाही आला, ह्यांनी पण बाहेर गेलात, व्हिडिओ बनवायला घेतला आणि एका एकाच बाहेर निघून गेलं, कुठे गेलं काय माहिती नाही. येत्यान महागारी जेवण पण नाही केलं त्यांनी बघा. तर काल पण मी तुम्हाला म्हणलं होतं तिकडं जायचं म्हणलं की आता व्हिडिओ काय बनवता येणार नाही. तर ह्या घरातला आता व्हिडिओ बनवला मी. आता सामान्य काढताना काय माहिती नाही बनवता येईन का नाही, म्हणलं टाईम आहे तोपर्यंत व्हिडिओ बनवून घ्यावा आणि बघू ह्यांनी आल्यावर काय होतंय काय नाही त्या रूमचं. पण फायनल तर केली, बघू आता ते मालक काय म्हणतात काय नाही, ते डिपॉझिट हे असतं ते सगळं त्यांनी सांगते ना, मग आल्यानंतर ठरवता येईल. आणि सगळा पसारा भरायचा, सगळं इकडं गादी उभा केलेली, परत आणखीन तिकडं तर भरपूर पसारा आहे, सगळं भरू भरू ठेवलं आहे. मग ते आवरायचं. इकडं पण सगळा तसाच पसारा आहे, कुठं पण काय पण पडलं घड्या घालून ठेवल्या कपड्याच्या हे, तरी पण लेकरं म्हणलं की होतच राडा. हा थांब बिस्कट, थांब बिस्कुट नको. इकडं पण सगळे कपडे तसेच आहेत बघा, सगळे राडा आहे. तरी मी काल निम्मा राडा हॉलमधला आवरला, सगळं नीटनाटकं केलं, इकडं घड्या हे घालून ठेवल्या कपड्यांच्या, सगळं व्यवस्थित ठेवलं. तर आता मलाच काय कळलं नाही. ताईंना पण मी रूम दाखवले होते काल, तिथं गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करून ताई पण म्हणलं भारी, पण सगळं सामानानेच हॉल आटल सगळं बघा. असं कोणी आल्या गेल्यानंतर थोडीशी पंचायत होणार. मग बघू सगळं व्यवस्थित सामान लावल्यावरती एवढे तेवढी जागा राहीनच. काय होत आहे पण मला थोडंसं जरा वेगळंच वाटतंय तिथं. पण रूम पण चांगली फ्रेश वाटतंय. जसं की ह्यांनी पहिली रूम आल्यानंतर इथं एकदम स्वच्छ केली होती कलर हे देऊन, तसंच ती रूम एकदम भारी आहे बघा. आणि साईडला पण भारी जागा लेकरांना खेळायला, हे पुढं पण आहे पार्किंग मोठं आहे, कडेने झाडं आहेत, पाठीमागं किचनच्या पण भरपूर जागा आहे बघा. त्याच्यामुळं भारी वाटतंय मला पण. पण नक्कीच तुम्ही पण कमेंट करून सांगा ही रूम तुम्हाला कशी वाटते कशी नाही. आणि मी हा व्हिडिओ काल घेणार होते पण म्हणलं गपके नको आताच घ्यायला, ह्यांनी पण घेतलं नाही आणखी, नको म्हणलं मनानेच घ्यायला, दाखवते आणि ह्यांनी तिथे गेल्यानंतर, नाहीतर घ्यावं वाटत होता थोडासा व्हिडिओ त्या रूमचा दाखवायला तुम्हाला. तर असू द्या बघा आता संध्याकाळच्या, नाहीतर थोड्या आणि ह्यांच्या ब्लॉगमध्ये ह्यांनी काय म्हणतात काय नाही त्या रूमचं कसं असं कसं नाही दाखवते, पण बहुतेक नाही तर तिकडं गेले असलं तर ह्यांनी.
दुर्गा झाडू दे, द्या द्या मला.
तर इथंच व्हिडिओला एंड करते, बाय.